ही एकच नदी अशी आहे नर्मदा नदी जिचं पाणी उलट्या दिशेनं,
नर्मदेला गेले मोठी होतात मुलं.
हा पश्चिमेकडून इकडं नर्मदा स्नानासाठी
इंदोर हे आले
बरीच गर्दी होती बरं का इथं तरी.
पुन्हा पुन्हा. हे आपलं मंदिर आहे इथं.
हे दत्त मंदिर आहे या पुण्याचं, नारायणपूर नारायण महाराज.
आपण बांधले ते लय काम केले. सावकाश सावकाश अंदाज घेऊन त्याला. हे इथं पोहा पटकन. नर्मदेला एकदा तरी आंघोळ करायला लागते. पवित्र आहे नर्मदा. साधू संत परिक्रमा करतात.
नर्मदा परिक्रमा करणारे रोज याच्यात आंघोळ करतात आणि पुढे जातात.
लय पवित्र आहे. तुम्हाला तुमचं भविष्य उद्या
छोटू छोटू बघ, छोटू कवापासून मजा घेतोय.
लय मोठा होईल मुलगा.
इथं एवढ्या वयात स्नान मिळालं त्याला.
नाही मिळालं नशिबाने. इकडे इकडे पाहू. ए, इकडे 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 चांगले पाहुण्यासारखं तिथं काय बाहेर.
तेरा नाम क्या? शिवांश, मतलब शिव का अंश है ये. शिवांश, शिवांश, ए शिवांश, कितना साल का हो गया? दो दो साल का. दो साल को इस स्नान मिल गया. देखो ठिकाणी स्नान करण्यासाठी लोक दूर दुरून येत आहेत. हे नारायणपूरचे सेवेकरी. चष्मा नाही काढला. जय नर्मदा मैया. ठिकाणी सर्व बाजूला पाणी कमी आहे, पाणी आटत आलेलं आहे, तरी स्नानासाठी एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होते आहे. नर्मदा स्नान साडेतीन महिन्यात नर्मदा परिक्रमा पूर्ण होते. आमच्या येथील विश्वास महाराज गाड गाडगे यांनी परिक्रमा पूर्ण केलेली आहे.
जय नर्मदा मैया. लोक या ठिकाणी स्नानाचा आनंद घेत आहेत. पाणी कमी आहे तरी आहे त्या ठिकाणी जमेल तसं स्नान करतायत. खडक असल्यामुळं काही इथं जवळच करतायत, काही पलीकडल्या बाजूला गेले आहेत. आणि विशेष म्हणजे इथून अर्ध्या किलोमीटरवर श्री सद्गुरू नारायण महाराज प्रणीत चारीधामापैकी एक दत्तधाम आहे. एक धाम उत्तराखंड, एक कन्याकुमारी, एक कलकत्ता आणि हे चौथं स्ना धाम महेश्वरी या ठिकाणी आहे. आणि अशा पवित्र नर्मदा तीरावर बसलेल्या दत्तधामातील हे काही सेवेकरी या ठिकाणी स्नानासाठी आलेले आहेत, काही पलीकडल्या बाजूला गेलेले आहेत. पंचावन्न लोकांची पुण्यावरनं ट्रिप आलेली आहे. कुंभमेळ्याचं स्नान करून दत्तधामाला भेट देऊन नर्मदा स्नान करण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. तरी नर्मदा स्नानाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सूर्य मावळतीला जात आहे, गाड्या किनाऱ्यावर उभ्या आहेत. धन्यवाद. हे नारायणधाम बाह्य गेट ठिकाणी पुण्याची गाडी आलेली आहे. आणि टॉयलेट बाथरूम हे बाह्य गेट. संपूर्ण एरिया, मंदिर आणि हा परिसर, दत्त मंदिर. दत्त गुरु जय दत्त गुरु, गुरु जय दत्त गुरु. संकल्पपूर्ण अठरा फरवरी दोन हजार अठरा रोजी सद्गुरू नारायण महाराजच्या कृपेनं दत्त मंदिर पूर्णवास पूर्णत्वास गेलेलं आहे.
आम्ही आम्ही गेलो त्या दिवशी पौर्णिमा होती, अंबानी आलता ना, मुकेश अंबानी. आणि त्या ज्या मुकेश अंबानीच्या बरोबर जो महाराज होता, त्या महाराजाची आमची गाठ झाली. असे हो, तसं भाग्याचे दिवस आहेत म्हणायचं. नारायण महाराज की जय हो, जगद्गुरु महाराज की जय हो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त. दत्त मंदिराचा चारीधामापैकी एक धाम म्हणजे दत्तधाम. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.